मित्र हो, सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस अगदी अलर्ट झालेले आहेत, mumbai पासून ते थेट राज्याच्या आणि देशाच्या सगळ्याच भागात. पण mumbai मधून एक आणखी वेगळी मोठी बातमी काहीशी आकाराला येते आणि आपल्या समोरही येते. ती बातमी काय आहे, तर ती बातमी हे आहे, अंडरवर्ल्ड डॉन, hindu डॉन आपण त्याला म्हणू शकतो, अरूण गवळी हा लवकरच तुरुंगातून बाहेर येऊ शकतो अशा स्वरूपाचं एक चित्र आपल्या समोर येत आहे. बातमी आली आणि त्या बातमीच्या पाठोपाठ त्याचे वेगवेगळे कंगोरे देखील समोर आलेले आहेत. पण आता हाच अरूण गवळी जो आहे, ज्याला कोणे एकेकाळी शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी hindu डॉन म्हटलं होतं, विद्याविहारच्या सभेमध्ये बाळासाहेबांनी त्याचा hindu डॉन असा उल्लेख केल्यानंतर अरूण गवळीने सुद्धा स्वतःच्या भोवती हिंदुत्वाचं एक वेगळं कवच निर्माण करून घेण्यामध्ये धन्यता मानली होती. आता हाच hindu डॉन लवकरच तुरुंगातून बाहेर येईल, पण तो कोणाचा असणार आहे? अरूण गवळी हा hindu डॉन हिंदुत्वाचा असणार आहे की बंधुत्वाचा असणार आहे, हेच आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अरूण गवळी म्हणजे त्याचं पूर्ण नाव आहे अरुण गुलाब गवळी. 1972 साली एका टेक्स्टाईल मिलमध्ये हेल्पर असलेला हा तरुण 1500 रुपयावर नोकरी करायचा आणि त्यानंतर याच्या एका छोट्या चुकीमुळे आणि त्याची माफी न मागण्याच्या त्याच्या एका सवयीमुळे किंवा मी चुकलोय या, कारण त्याच्यात त्याची चूक नव्हती असं गवळींचं म्हणणं होतं आणि व्यवस्थापन किंवा मॅनेजमेंटचं म्हणणं असं होतं की नाही, याची चूक आहे. त्यातून गवळीने ती मिल सोडली, नोकरी सोडली आणि गवळी आपल्या शाळकरी मित्राच्या संपर्कात आला. त्याचं नाव होतं रमा नाईक. रमा नाईक आणि बाबू रेशीम हे दोघं जण दाऊद इब्राहिमसाठी काम करायचे. पुढे काळाच्या ओघात ते त्याच्यापासून दुरावले आणि त्यांना जाऊन मिळाला अरूण गवळी. त्यामुळे mumbai च्या अंडरवर्ल्डमध्ये एका बाजूला मुस्लिम किंवा अन्य धर्मियांची एक वेगळी टोळी अंडरवर्ल्ड नावारूपाला आलं होतं. मग त्यामध्ये हाजी मस्तान असेल, दाऊद इब्राहिम असेल, सालेम असेल, तर ही सगळी मंडळी एका बाजूला mumbai वर राज्य करत होती आणि दुसऱ्या बाजूला हे तीन तरुण जे मराठी तरुण, त्यांनी एक मराठी गँग नावारूपाला आणायची सुरुवात केली होती, ज्याच्यामध्ये मग अनेक पुढे जाऊन अनेक लोक आले. मग विजय चौगुले असेल, अशोक जोशी असेल किंवा इतर अनेक, सुनील सावंत असेल, ही गुन्हेगारी दशरथ रहाणे असेल, ही अनेक गुन्हेगारी क्षेत्रामध्ये काम करणारी तरुण, मराठी तरुण यांना मिळाले, भेटले आणि त्यांनी mumbai वर आपलं प्राबल्य गाजवायला सुरुवात केली. आता हे सगळं होत असताना अरुण गवळीवर आजपर्यंत वेगवेगळ्या लहान मोठे 46 गुन्हे आहेत आणि आता सध्या अरुण गवळी तुरुंगात आहेत. ते तुरुंगात कोणत्या गोष्टीसाठी आहेत तर शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी. कमलाकर जामसंडेकर हे असल्फा विलेज म्हणजे जो घाटकोपरचा असल्फा विलेज आहे साकीनाक्याजवळचा, तिथे ते नगरसेवक होते. अत्यंत विनम्र, सगळ्यांशी मनमिळाऊ असा हा शिवसेनेचा नगरसेवक याची हत्या केल्याचा आरोप हा ही हत्या कधी झाली? ही हत्या झाली मार्च 2007 मध्ये. संध्याकाळची वेळ होती, 5 वाजता गवळीच्या पोराने जामसंडेकरची हत्या केली आणि त्यानंतर त्यांची पत्नी कोमल जामसंडेकर हिने नेटाने तो सगळा खटला चालवला पुढे आणि त्यातून गवळी तुरुंगात गेले. गवळी तुरुंगात गेल्यानंतर झालं असं, 2007ची ही हत्या होती, 2008ला गवळीला अटक झाली, 2012ला त्याला जन्मठेप झाली आणि आत्ता 10 जानेवारी 2006चं एक नोटिफिकेशन आहे किंवा एक अध्यादेश आहे सरकारचा की ज्या गुन्हेगाराचं 65 वय उलटून गेलेलं आहे आणि ज्याने 14 वर्ष तुरुंगात काढलेली आहेत त्या कोणत्याही गुन्हेगाराला सोडण्यात यावं किंवा त्याची शिक्षा माफ व्हावी असं हे नोटिफिकेशन आहे. आता त्याचाच आधार घेऊन गवळी बाहेर येणार आहे किंवा गवळीला बाहेर यायचंय. गवळी गेले काही काळ आजारी आहे. इतकंच नव्हे तर गवळीची पत्नी, जिला लोक म्हणजे त्यांच्या टोळीतले लोक किंवा त्या भायखळा आणि कामगार क्षेत्रातले लोक, भागातले लोक तिला mummy म्हणतात, जिचं नाव आहे asha gawli, ही आजारी आहे. स्वतः गवळी ही आजारी आहे. 59 म्हणजे आता पुढच्या वर्षी त्यांची 70 होईल. तर आता काहीसे वार्धक्याकडे झुकलेले गवळी हे बाहेर येणार आहेत. पण हाच गवळी बाहेर आल्यानंतर कोणाचा असणार आहे? शिवसेना प्रमुखांनी ज्याला hindu डॉन ठरवलं त्या हिंदुत्वाचा असणार आहे की बंधुत्वाचा असणार आहे? कारण गवळींची एक मुलगी गीता गवळी ही गवळींच्या पाठोपाठचं जे त्यांचं सगळं साम्राज्य आहे किंवा त्यांचे जे काही उद्योग व्यवसाय ते चालवण्याचं काम करते. शिवसेनेला वेळोवेळी तिने पाठिंबा दिलेला आहे, विशेषतः अपक्ष म्हणून निवडून येते, शिवसेनेला पाठिंबा देते आणि त्यातून जे काही दूध, दही, तूप, ताक जे मिळेल ते मिळवण्याचा प्रयत्न गवळी कुटुंबाकडून केला जातो. आता अरुण गवळींचा भाचा सचिन आहिर हा सुद्धा आता शिवसेनेकडे आहे. पण याच गवळींची mumbai मध्ये एक वेगळ्या स्वरूपाची दहशत होती आणि याच दहशतीपोटी किंवा बघा दोन हे सगळं एकतर कमलाकर जामसंडेकरची हत्या आणि त्यानंतर 2008 मध्ये दादरच्या एका बिल्डरला धमकावल्याप्रकरणी गवळींना मोका लागलेला आहे. आता गवळीला हा जो मोका लागलेला आहे किंवा गवळीचा भाऊ ज्याला विजय गवळी हा देखील गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाया, गुन्हेगारी स्वरूपाच्या इतर हरकती करत असतो. गवळीचा एक भाऊ होता किशोर गवळी, याची हत्या करण्यात आली होती दाऊद टोळीकडून आणि तेव्हापासून गवळी दाऊदच्या विरोधात अक्षरशः पेटून उठला होता. आणि ज्या वेळेला शिवसेना प्रमुख balasaheb thackeray आणि शरद पवार किंवा काँग्रेस यांच्यामधलं जे राजकीय युद्ध पेटलं होतं त्यावेळेला balasaheb thackeray यांनी विद्याविहारच्या एका सभेमध्ये असं म्हटलं होतं, तुमचा दाऊद तर आमचा गवळी. आणि गवळीचा उल्लेख त्यांनी hindu डॉन केल्याचं शिवसेनेच्या मुखपत्रात छापून आलं होतं आणि तेव्हापासून गवळी एका वेगळ्या ऑरामध्ये गेला होता. पण आता याच गवळीला तुरुंगाच्या बाहेर येण्याचे वेध लागलेले आहेत. आता mumbai उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या समोर न्यायमूर्ती वृषाली जोशी आणि विपुल जोशी यांनी या संदर्भातला सरकारला 4 आठवड्याचा विचार करण्याचा वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर सरकारला हे कळवायचं आहे की गवळी बाहेर येऊ शकतात की नाही. आता गवळी समजा बाहेर आले तर ते कोणाच्या फायद्याचे असणार आहेत? ते हिंदुत्वाच्या म्हणजे भाजपच्या फायद्याचे असणार आहेत, मुख्यमंत्री eknath शिंदेच्या शिवसेनेच्या फायद्याचे असणार आहेत, की गेली अनेक वर्ष गवळी ज्या बाळासाहेबांचा मुलगा असलेल्या उद्धव ठाकरेला पाठिंबा देतात त्या ठाकरेंसाठी काम करणार आहेत की आणखी कोणासाठी काम करणार आहेत? गवळींनी 2004ला चिंचपोकळी विधानसभेमधून आमदार होण्याचा मान मिळवला होता. ते अखिल भारतीय सेनेचे आमदार ठरले होते आणि त्याआधी त्यांनी mumbai मध्ये खूप मोठा मोर्चा काढला होता. हा मोर्चा बघितल्यानंतर अनेक राजकारण्यांचे डोळे विस्फारले होते. या मोर्चाचाच फायदा उचलत स्वतः गवळींनी आपला राजकीय प्रवास सुरू केला होता आणि याच अखिल भारतीय सेनेची निर्मिती ही गवळींच्या मुळावर आली असं त्यांच्या जवळची काही लोक म्हणतात. आता जी गोष्ट उद्धव ठाकरेंच्या नुकसानीसाठी कारणीभूत ठरली की जसं उद्धव ठाकरेंच्या भोवती एक कोंडाळं निर्माण झालं किंवा कोणत्याही मोठ्या राजकीय नेत्याच्या भोवती एक कोंडाळं निर्माण होतं, तसंच एक कोंडाळं arun gawli यांच्या भोवती निर्माण झालं. त्या कोंडाळ्याचं ऐकण्याचा प्रयत्न हा गवळींनी केला आणि गवळींचं त्याच्यामध्ये अतोनात नुकसान झालं असं काही राजकीय निरीक्षकांचं आणि mumbai पोलिसांमधल्या गुन्हेगारांवर कारवाई करणाऱ्या काही दक्ष आणि जाणकार पोलिसांचं निरीक्षण आहे. आता गवळी ज्या वेळेला बाहेर येणार ते हे जे वर्ष आहे हे निवडणुकीचं वर्ष आहे. याच वर्षी आता लोकसभेच्या निवडणुकांचं सत्र सगळं सुरू आहे. 4 जूनला निवडणुकांचे निकाल लागतील, त्यानंतर वेध लागतील ते विधानसभेचे आणि त्याच्यानंतर असणार mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका. निवडणुकांच्या वर्षामध्येच अरुण गुलाब गवळी हा तुरुंगाच्या बाहेर आला तर तो कोणाच्या कामाचा असणार, हिंदुत्वाच्या की बंधुत्वाच्या? याचं कारण असं आहे, गवळी बरोबर असलेली आपली दोस्ती शिवसेनेचे खासदार मोहन रावले यांच्यासारख्या नेत्यांनी देखील लपवली नव्हती. uddhav thackeray यांचे PA असलेले आणि निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर यांची गवळीशी असलेली मैत्री ही जगजाहीर आहे.
कलिन्याचे आमदार संजय पोतनीस यांचे दगडी चाळीत जे येणं जाणं आहे ते सगळ्यांना ठाऊक आहे. अनेक असे नेते आहेत की ज्यांनी वेळोवेळी गवळीची मदत केलेली आहे, गवळीचे हितचिंतक म्हणून ते राहिलेले आहेत. पण म्हणजे इतकंच नव्हे तर गवळीचा जो नवरात्र उत्सव असतो त्या नवरात्र उत्सवाला भेट देण्यासाठी किंवा देवीचं दर्शन घेण्यासाठी अनेक मान्यवर येत असतात. mumbai पोलिसांकडून ज्यावेळेला गवळीची नाकेबंदी करण्यात आली त्यावेळेला या सगळ्या मान्यवरांनी तिथे पाठ फिरवली होती. गेल्या 2 वर्षापासून शिवसेनेची अनेक नेते मंडळी तिथे आवर्जून जातात, फेसबुक सारख्या समाज माध्यमांवर ते फोटो टाकतात आणि त्यांनी गवळीबरोबरचे आपले स्नेहबंध अजूनही कायम असल्याचं दाखवणं सोडलेलं नाहीये. पण आता जो 69 वर्षाचा arun gawli, आजारी असलेला arun gawli हा बाहेर आल्यानंतर भाजपच्या कामाचा असणार आहे की आणखी कोणाच्या कामाचा असणार आहे, हे तर एक भाग झाला. दुसरा भाग, स्वतः गवळींबरोबर मी जेव्हा बोललो त्यावेळेला आपण राजकीय वाटेवर गेलो ही आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असल्याचं त्यांनी कबूल केलं होतं. पण आता गवळींना जर बाहेर यायचं असेल तर त्यांना राजकीय सत्तेचीच मदत लागणार आहे आणि जर त्यांना राजकीय सत्तेतल्या मंडळींनी मदत केली तर बाहेर आलेले गवळी कोणाच्या कामाचे असणार आहेत? hindu धर्माच्या कामाचे असणार आहेत, हिंदुत्वाच्या कामाचे असणार आहेत, दगडी चाळीच्या कामाचे असणार आहेत, त्यांच्या टोळीच्या कामाचे असणार आहेत की कुटुंबाच्या कामाचे असणार आहेत? आपल्याला काय वाटतं, arun gawli हे दाऊदच्या विरोधात उभे राहिलेले जे काही मराठी गुंड होते ते खरंच hindu डॉन म्हणून म्हणण्या इतपत किंवा जे काही धाडस shiv sena प्रमुखांनी केलं ते आपल्याला नेमकं कशा स्वरूपात वाटतं आणि दिसतं हे आपण आमच्या इनबॉक्समध्ये कळवा. 69 वर्षाचा गवळी बाहेर आल्यानंतर पुन्हा राजकीय प्रवास सुरू करेल असं आपल्याला वाटतं का? कधी काळी गुंड असलेला गवळी पुन्हा एकदा करून सवरून भागला आणि देवपूजेला लागला अशी त्याची स्थिती होईल का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण आम्हाला आवर्जून कळवा. तो आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी अशी अपेक्षा करतो आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपण स्वतः तर कराच, पण त्याचबरोबर आपल्या प्रियजनांनाही सांगा. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या राजकीय आणि सामाजिक गोष्टी आणि घटना अत्यंत थेट, अचूक आणि बिनधास्त आपल्यासमोर पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकदा संधी तर देऊन बघा आणि तुम्ही संधी देईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.